नमस्कार. सध्या महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवामुळे विरोधी पक्षातील नेत्यांकडून ई व्ही एमवर मोठ्या प्रमाणात शंका उपस्थित करून घोटाळ्याचे आरोप होत आहेत आणि आधी ज्याप्रमाणे इलेक्शन बॅलेट पेपरवर होत होते त्याप्रमाणे घेण्याची मागणी करतायत. विरोधी पक्षाचेच नाही तर काही सत्ताधारी पक्षातील जे उमेदवार पडले त्यांनी ई व्ही एमवर शंका उपस्थित केली आहे. या आरोपामध्ये महत्त्वाचा आरोप म्हणजे इलेक्शन झाल्यानंतर वाढणारी मतांची टक्केवारी. विरोधकांचा आरोप आहे की निवडणूक आयोगाकडून अचूक टक्केवारी जाहीर केली जात नाही आणि फायनल आकडेवारी जाहीर करायला कधीकधी एक दिवसापेक्षा जास्त टाईम लागतो. जर मतदान इलेक्ट्रॉनिक मशीनद्वारे होत आहे तर आकडे जाहीर मतदान झाल्या झाल्या केले पाहिजेत, पण सत्ताधाऱ्यांना ई व्ही एममध्ये छेडछाड करून गरजेचे मतदान वाढवून निकाल आपल्या बाजूने लावायचा असतो, त्यामुळे मतदानाचे आकडे लवकर जाहीर केले जात नाहीत. दुसरा आरोप म्हणजे ई व्ही एमची बॅटरी मतमोजणीच्या दिवशी नव्याण्णव टक्के चार्ज कशी? जर ई व्ही एमचा एवढा वापर झाला आहे, दोन तीन दिवसानंतर मतमोजणी होते तर बॅटरी कमी का झाली नाही? या दोन्ही आरोपांवर निवडणूक आयोगाने याआधी उत्तर दिलं आहे, तरी पण ते आरोप परत परत होत आहेत. त्यामुळे निवडणूक आयोगाने पुढे येऊन अशा आरोपांवर स्पष्टीकरण देऊन काही पावले उचलण्याची गरज आहे, ज्यामुळे या पूर्ण प्रोसेसमध्ये पारदर्शकता येईल आणि असे आरोप परत होणार नाहीत. अनेक देशांनी इलेक्ट्रॉनिक मतदानाचे प्रयोग केले, पण सुरक्षेची शंका असल्याने त्याचा वापर थांबवला. काही देशांमध्ये थोड्याफार प्रमाणात ई व्ही एमचा वापर केला जातो. ई व्ही एम म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. बाकी देशांच्या ई व्ही एम वेगवेगळ्या प्रकारचे असून ते काम करण्याची पद्धत वेगळी असू शकते. अमेरिका, फ्रान्स, जर्मनी यांसारख्या विकसित देशांनी ई व्ही एमचा वापर थोड्याफार प्रमाणात केला, पण नंतर त्याच्या वापरावर बंदी आणली. ई व्ही एमच्या वापराआधी भारतात कागदी मतपत्रिका म्हणजेच बॅलेट पेपरचा वापर केला जायचा आणि त्यावेळी मतांची मोजणी हाताने होत असे. कोट्यवधी कागदी मतदानपत्रांची प्रिंटिंग, वितरण आणि गोळा करणे वाहतुकीच्या दृष्टीने आव्हानात्मक आणि खर्चिक होते. कागदी मतपत्रिका छापण्यासाठी खर्च होतो, मोठ्या प्रमाणात साधनसंपत्ती, काउंटिंगसाठी वेळ लागतो, त्यामुळे इलेक्शनचा रिझल्ट यायला वेळ लागायचा. भारतात बॅलेट पेपरवर जर निवडणुका घेतल्या तर रिझल्ट यायला एक आठवड्यापेक्षा जास्त वेळ लागू शकतो. ई व्ही एम हा एन्व्हायरमेंट फ्रेंडली ऑप्शन आहे, कारण कागदाचा वापर म्हणजे त्यासाठी मोठ्या प्रमाणात झाडांची तोड करावी लागते. काही ठिकाणी बूथ कॅप्चरिंग सारख्या घटना घडत, म्हणजे निवडणुकीत एखाद्या मतदान केंद्रावर बळजबरीने ताबा घेऊन त्या ठिकाणी अवैध मतदान होत होते. यासारख्या प्रकारात अनेक राज्यांमध्ये हिंसाचार होत असे. यामध्ये प्रामुख्याने राजकीय पक्षांचे कार्यकर्ते किंवा त्यांचे समर्थक कधीकधी स्थानिक गुंडाच्या मदतीने खोटे मतदान करून निवडून येण्याचे प्रयत्न करायचे. या कारणामुळे ई व्ही एमचा सपोर्ट करणारे सांगतात की ई व्ही एमच्या वापरामुळे निवडणूक व्यवस्थेमध्ये पारदर्शकता आणि कार्यक्षमता आली आहे. तर ई व्ही एमला विरोध करणारे बॅलेट पेपरचे फायदे सांगतात, जसे की मोठमोठ्या देशात बॅलेट पेपरचा वापर होतो, त्यामुळे आपण देखील बॅलेट पेपरचा वापर करावा. तसेच मतदारांना त्यांचे मतदान प्रत्यक्ष पाहता आणि पडताळता येते, ज्यामुळे त्यांचे मतदान नोंदवले आहे का याची खात्री होते. कागदी मतदान पद्धत सर्व वयोगटातील आणि पार्श्वभूमीतील लोकांसाठी सहज समजण्याजोगी आणि वापरण्यास सोपी आहे. यासाठी कोणत्याही विशेष तांत्रिक ज्ञानाची आवश्यकता नसते. बॅलेट पेपर झालेल्या मतदानाची एक नोंद उपलब्ध करून देतात, त्यामुळे वाद किंवा फेरमतमोजणीच्या वेळी पुन्हा मोजणी करणे शक्य होते.
तर या व्हिडिओमध्ये ई व्ही एमची माहिती आणि भारतात ई व्ही एमचा विकास कसा झाला ते पाहूया. ई व्ही एम म्हणजेच इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन ही एक कॅल्क्युलेटरसारखी मशीन आहे जी इलेक्ट्रॉनिक कॉर्पोरेशन ऑफ इंडिया आणि भारत इलेक्ट्रॉनिक या केंद्र सरकारच्या मालकीच्या असणाऱ्या संस्थांद्वारे भारतीय निवडणूक आयोगासाठी बनवली आहे. ई व्ही एमचे डिझाईन I I T बॉम्बेचे प्राध्यापक ए जी राव यांच्या नेतृत्वाखाली तयार करण्यात आले. ई व्ही एम ही दोन युनिट्सने बनलेली असते. एक आहे बॅलेट युनिट आणि दुसरे आहे कंट्रोल युनिट. ही दोन्ही युनिट्स एकमेकांना केबलने जोडलेली असतात. बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिट हे एक स्वतंत्रपणे काम करू शकत नाही, ते एकत्रच काम करतात. बॅलेट युनिटवर उमेदवारांची नावे, चिन्हे, स्क्रीन, बटणे, इंडिकेटर, लाईट यांचा समावेश असतो. तर कंट्रोल युनिट बॅलेट युनिटच्या कामाचे नियंत्रण करते, मताची संख्या साठवते आणि निकाल दाखवते. हे दोन्ही युनिट बॅटरीद्वारे कार्यरत असल्यामुळे वीज पुरवठ्यातील अडथळ्यांचा धोका होत नाही. एका बॅलेट युनिटमध्ये सोळा उमेदवार आपण टाकू शकतो आणि एका कंट्रोल युनिटला असे चोवीस युनिट जोडून ही संख्या तीनशे चौऱ्याऐंशीपर्यंत वाढवता येते. ई व्ही एम ही एक स्वतंत्र मशीन असून ते कोणत्याही नेटवर्क, इंटरनेट किंवा वायफायसोबत जोडलेले नसल्यामुळे कोणी लांब बसून त्याला हॅक करू शकत नाही असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. मतदानाच्या आधी सर्व ई व्ही एमवर चाचणी मतदान घेतले जाते. या प्रक्रियेत सर्व पक्षाचे प्रतिनिधी उपस्थित असतात. ठराविक मतदान करून त्याचा निकाल तपासला जातो. कोणतेही आधीपासून रेकॉर्ड केलेले मतदान नाही याची खात्री केली जाते. यंत्र प्रत्येक मत अचूक नोंदवत आहे का हे सुनिश्चित देखील केले जाते. वोटिंग झाल्यानंतर झालेले मतदान सर्व पक्षाच्या प्रतिनिधीसमोर मोजून ई व्ही एम सील केले जाते. मशीन अशा प्रकारे डिझाईन केली आहे की जर त्यांना त्याला उघडण्याचा किंवा छेडछाड करण्याचा प्रयत्न केला तर ती सिक्युरिटी मोडमध्ये जाते, त्यामुळे ई व्ही एम वापरता येत नाही. अशा परिस्थितीत ई व्ही एमला जर पुन्हा स्टार्ट करायचा असेल तर ज्याने ती तयार केली तोच त्याला रिसेट करू शकतो. एका मिनिटात जास्तीत जास्त पाचच मते नोंदवता येतात, त्यामुळे कोणी बूथ कॅप्चरिंग करून पटपट जास्त मते टाकू शकत नाही. ही संपूर्ण प्रक्रिया कडक देखरेखीत आणि पक्ष प्रतिनिधींच्या उपस्थितीत पार पाडली जाते. ई व्ही एम वापरण्याचा प्रस्ताव एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये मांडण्यात आला. ई व्ही एम डेव्हलपमेंटची जबाबदारी इलेक्ट्रॉनिक कॉर्पोरेशन ऑफ इंडियाकडे देण्यात आली. त्यानंतर याचे एक मॉडेल तयार करून सर्व राजकीय पक्षांना सादर करण्यात आले. ई व्ही एमचा पहिला वापर एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये केरळमधील परवूर मतदारसंघातील पोटनिवडणुकीत काही केंद्रावर करण्यात आला. परवूर पोटनिवडणुकीत ई व्ही एम वापराबद्दल न्यायालयात वाद उपस्थित झाला की कोणत्याही नव्या तंत्रज्ञानाचा उपयोग निवडणुकीमध्ये करण्याचा कायद्यामध्ये कुठे उल्लेख नाही. त्यामुळे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये संसदेत विधेयक मंजूर करून रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ॲक्टमध्ये सुधारणा केली आणि ई व्ही एम वापरण्याची परवानगी कायद्यानुसार देण्यात आली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये ई व्ही एमचा वापर राजस्थान, मध्य प्रदेश आणि दिल्ली या तीन राज्यातील विधानसभेच्या काही मतदारसंघामध्ये प्रायोगिक तत्वावर करण्यात आला. दोन हजार एकला तामिळनाडू, केरळ, पुदुच्चेरी, पश्चिम बंगाल या राज्यातील विधानसभेच्या सर्व मतदारसंघामध्ये ई व्ही एमचा वापर करण्यात आला.
दोन हजार चारला भारतातील लोकसभा निवडणुकामध्ये पहिल्यांदाच सर्व पाचशे त्रेचाळीस संसदीय मतदारसंघामध्ये ई व्ही एमचा वापर करण्यात आला. काही वेळा विरोधी पक्ष निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर ई व्ही एममध्ये त्रुटी किंवा छेडछाड झाल्याचे आरोप करतात. मात्र निवडणूक आयोगाने नेहमीच हे आरोप फेटाळून लावले आहेत. ई व्ही एम विरोधात अनेक याचिका सुप्रीम कोर्टात आजपर्यंत दाखल केलेल्या आहेत आणि वेळोवेळी सुप्रीम कोर्टने काही उपाय देखील सुचवले आहेत. दोन हजार अकरामध्ये सर्वोच्च न्यायालयाने व्ही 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 पॅट यंत्रणेस ई व्ही एमसोबत वापरण्याचे निवडणूक आयोगाला निर्देश दिले, ज्यामुळे प्रक्रिया अधिक पारदर्शक होईल. व्ही व्ही पॅट ही मशीन ई व्ही एमला जोडलेली असते आणि मतदान केल्यानंतर काही वेळेसाठी मतदान केलेल्या व्यक्तीचे नाव आणि चिन्ह मतदान करणाऱ्या व्यक्तीला एका स्क्रीनवर पाहता येते. त्यावरून आपण मतदान बरोबर केले आहे का हे तपासता येते. दोन हजार चौदाला व्ही व्ही पॅट प्रथमच भारतीय लोकसभा निवडणुकीत चाचणीसाठी वापरण्यात आले. दोन हजार एकोणीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने सांगितले की ई व्ही एमसोबत व्ही व्ही पॅट वापरणे बंधनकारक आहे आणि दोन टक्के व्ही व्ही पॅट पावत्याची तपासणी करून ई व्ही एमसोबत मिळवली जाईल. या तंत्रज्ञान युगात सायबर क्रिमिनल लांब बसून तुमच्या आमच्या अकाउंट हॅक करू शकतात. त्यामुळे ई व्ही एम ज्याच्याजवळ आहे तो त्याला हॅक किंवा छेडछाड करू शकत नाही हे प्रूव्ह करायची जबाबदारी निवडणूक आयोगाची आहे. जोपर्यंत एखाद्या गोष्टीवर काही ठोस पुरावे नाहीत त्यावर बोलणे चुकीचे आहे, पण लोकशाहीत अशा प्रकारचे आरोप होत राहतात आणि ते निरसन करण्याची जबाबदारी त्या संस्थेची आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाने विरोधी पक्षातील लोकांच्या शंका मिटवणे हे चांगल्या समृद्ध लोकशाहीसाठी महत्त्वाचे आहे. धन्यवाद.